हिंगोली लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख तथा माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांना जाहीर होताच हदगाव मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये फटाक्याची आतिषबाजी करून जल्लोष केला. यावेळी माजी तालुका प्रमुख शामराव चव्हाण, माजी नगराध्यक्ष गणेश तोष्णीवाल, माजी उपनगराध्यक्ष सुनील सोनुले, युवासेना महाराष्ट्र राज्य विस्तार कृष्णा पाटील आष्टीकर, माजी पंचायत समिती सदस्य त्र्यंबक पाटील, युवासेना उपजिल्हा प्रमुख राजू पाटील सूर्यवंशी, शहर प्रमुख राहुल भोळे, युवक काँग्रेस जिल्हा सचिव संदीप शिंदे, निलेश पवार, संजय रोकडे, ज्ञानेश्वर जाधव, वसंतराव माळोदे, दीपक मुधोळकर, गजानन गंगासागर, साईनाथ सूर्यवंशी, सय्यद लुकमान, किशोर भोसकर, अस्मल चाऊस, अमोल आडे, दीपक मुधोळकर, मल्लिकार्जुन मुखेडी, भास्कर ढोरे, भाऊसाहेब तालंकर, प्रकाश देशमुख, उमेश शेवटकर, प्रीतम पत्तेवार, कैलास शिंदे, शफी पटेल, पांडुरंग खंदारे, संभाजी खंदारे यांच्यासह महाविकास आघाडीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
हिंगोली मतदारसंघाचे नागेशजी पाटील आष्टीकर लोकसभेचं तिकीट त्यांचा आज फायनल झालेलं आहे. त्याच उत्साहामध्ये सर्व HADGAO तालुक्यातील पूर्ण सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन आपण त्याचा जल्लोष साजरा केलेला आहे. आणि हा सतत हा हिंगोली मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्या मध्यंतरीत फक्त एक सातवताईला म्हणजे सातवचे साहेब आले होते. नंतर पहिल्या 40 वर्षाखाली राठोड यांची विधानसभा लोकसभा होती. सतत हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळं त्यावेळेला सुद्धा नागेश पाटील हे 2 ते 2.5 लाखाच्या लीडनं निवडून येतील. आणि शिवसेना चोर शिवसेना कोणताही उमेदवार देवो, त्याला आम्ही मशाल घेऊन त्यांना आम्ही गरम करण्याचं काम करू आणि चारी मुंडी चित केल्याशिवाय हिंगोली मतदारसंघ चूप बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितच आज सकाळी पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी नागेश पाटील आष्टीकर साहेबांवर विश्वास दाखवला, त्यांना तिकीट डिक्लेअर केलेलं आहे. या सर्व HADGAO हिमायतनगर तालुक्याच्या तसेच हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये अतिशय जोश, उल्हास आणि उत्साह ओतप्रोत आहे आणि नक्कीच येत्या काळामध्ये आपल्याला दाखवून देऊ साहेब का HADGAO हिंगोली तसेच हिंगोली लोकसभा मतदारसंघ हा पूर्ण ताकदीनिशी तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे आणि प्रचंड बहुमताने ही सीट विजयी होणार आहे. त्यासाठीची ही सुरुवात आजपासून झालेली आहे. एवढं धन्यवाद.
AS news महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.